सखू, अरे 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 अरे, सखूला नटवल्या दीदीनं, मेकअप केल्या दीदीनं. अरे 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 अरे, बघा हो का असली पोरगी आहे का कुणाला सुंदर एवढी छान छान. ए सखू, अब्बा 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 अब्बा, हो का ह्या दीदीनं नटवले, मेकअप केले. तुझं काय चाललंय? हा काय नाही. ए सखू, काय कराली मा? काय तसलं? ए तो तिचा ड्रेस गुळलाय. हो काय सखूचा झोका, सखू ह्याच्या झू झू झू. सखू कसं काय? झू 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 झू. सखू कसं? थांबा, सखूला आपण नीट करू जरा. सखू पडशील माय. काय नाही ग मध्ये. सखू काय करायला? दाखव तोंड दाखव तुझं. अब्बा काय मध्ये काहीच नाही. अब्बा सखू येऊ का? सखू सखू काय करायली सखू? पाणी प्यायली? पा प्यायली तू? ताण लागली बाळाला. बघा हो का कसं सखू पिते आपली पाणी दीदीच्या मांडीवर बसून. आब्बा बाबा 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 आब्बा बाबा बाबा.
माझ्याजवळ तर कवासीला
तुझ्याजवळ का बरं का?
काय माहित
कस काय नाही गेले तुझ्याकडं? तुझी बहीण आहे की
हाय की मग.
मग कस काय नाही गेले? हा
विधी आता बघा विधी ये. किती
यायले की पाडशील त्याला धडल दिशा खाली.
येते माझं बाल येते की माझं माझं बाल देऊ संपलंय संपलं.
आई तू पिऊन बघाली सोय. सखू सखू हे इकडे बघ सखू. तर आपल्या सखूला नटवल्या दिदीनं मोठ्या. बघा हो का सखू कुठं कुठं काय लावलंय माहिती तुला? बघू दे. अब्बा बाबा, बकळ ठिपकी लावलीत की. हा सखूला? होय सखू, ए काय
मी चौकच लावले इथं.
ठिपकी उगाच लावले लेकराला हो का असल्या गरीबाला?
गरीब
काय रे पिलो, काय काय पाहिजे का त्याला?
गरीब आहे काय ना बाय
काय बघायला त्यानं? भाऊली तुझी, तुझी भाऊली.
पप्पा हो हिनं गरीब आहे वे.
हा
बाहेर हिंडते की तुमच्यासोबत.
मम्मी सोबत गाडीवर. गरीब आहे.
मग काय झालं? मग काय झालं? गरीबच आहे की का?
आ, घेऊन जाते की.
नाही नाही, विधीचं विधीचं म्हणा, विधी त्या म्हणा.
हिनं गरीब आहे वय.
बाय कर पिल्लो.
हिनं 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 गरीब आहे का?
बाय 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 सखू, बाय बाय कर.
हिनं बाय.
हा ठीक, बाय सखू, बाय नक्षत्रा.
नक्षत्रा दीदी. Bye bye.